रवींद्र धंगेकर काँग्रेसचा हात सोडणार का? प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले, काही लोक राजकारणात व्यावसायिक असतात. 2.5 वर्षांपूर्वी झालेल्या कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपाच्या बालेकिल्ल्यात जोरदार विजय मिळवून राज्यभरात चर्चेत आलेले रवींद्र धंगेकर हे काँग्रेस सोडण्याच्या मार्गावर असल्याची जोरदार चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीपाठोपाठ विधानसभा निवडणुकीतही पराभव पत्करावा लागल्यानंतर आता धंगेकर शिवसेना शिंदे गटाच्या पक्षाच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. आणि पुणे दौऱ्यावर आलेले उपमुख्यमंत्री eknathshinde यांची भेट घेतल्यानंतर या चर्चेला उधाण आलंय. यावर आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. नाना पटोले यांनी नागपूर येथे पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांना धंगेकर पक्ष सोडणार आहेत का असा प्रश्न विचारण्यात आला. यावर नाना पटोले यांनी म्हटलं आहे की राजकारणात काही लोक व्यावसायिक असतात, जिथे सत्ता असेल त्या बाजूने वागणारे काही लोक असतात, त्यामुळे आता यावर आज काही प्रतिक्रिया देणार नाही. पण महाराष्ट्रात जनमत हे काँग्रेसच्या बाजूने आहे. यावेळी निवडणूक आयोगाच्या पापामुळे जनतेच्या मतदानावर दरोडा टाकला गेला. सामान्य लोकांना काँग्रेसच्या नेतृत्वाखाली सरकार अपेक्षित आहे, त्यामुळे कुणी काय निर्णय घ्यावा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण राज्यात पुन्हा एकदा काँग्रेसचे सरकार बहुमतात येईल असंही मला वाटतं आहे.
काही लोक राजकारणात व्यावसायिक असतात, सत्ता ज्याची असेल त्याच्याप्रमाणे वागणारे काही लोक असतात. त्यामुळे मी आज त्याच्यावरती कुठली प्रतिक्रिया देणार नाही. पण मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये जनमत हे काँग्रेसच्या बाजूने आहे. हे झालेलं मतदान हे निवडणूक आयोगाच्या पापामुळे जो जनतेच्या मतावर जो डाका टाकला गेला होता त्याचा परिणाम आहे. आजही लोकांना काँग्रेसच्या नेतृत्वातलं सरकार महाराष्ट्रात अपेक्षित आहे आणि राहणार आहे. त्यामुळे कोणी काय निर्णय घ्यायचा तो त्यांचा विषय असतो. पण मी या ठिकाणी एवढं सांगेल की महाराष्ट्रामध्ये पुन्हा काँग्रेसचं सरकार बहुमतानं राज्यामध्ये उभं होईल. त्या विचाराचा हा महाराष्ट्र आहे, काँग्रेस विचाराचा महाराष्ट्र आहे, एवढंच याच्यावर प्रतिक्रिया आपण देऊ शकतो.
नाही नानाभाऊ, आता आपण बोलले की हे व्यावसायिक, काही लोक व्यावसायिक असतात असं म्हटलं म्हणजे धंगेकर गेले तरी.
मी काय म्हणलंच नाही. मी म्हटलं काही लोक व्यावसायिक असतात राजकारणामध्ये असं म्हटलं. मी कोणाचं व्यक्तिगत नाव घेतलं नाही, त्याच्यामुळे मला त्याच्यावरचं कुठलाही व्यक्तिगत तुम्ही प्रश्न उपस्थित कराल तर मी सांगितलं नाही. पण मी त्यांना सगळ्यांना सांगतोय की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच विचार कायम राहील. हे सगळे विचार आलेले आहेत, हे विचार सगळ्या काळाचे आहेत. हे खोटारड्या पद्धतीनं, धोक्याच्या पद्धतीनं सत्तेत आलेले लोक आहेत. तर प्रत्येकाला प्रत्येकाचा विचार करायचं स्वातंत्र्य आहे. त्यामुळे मी त्यांच्यावर आज काही प्रतिक्रिया देणं काही बरोबर नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.